असं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची, ती 500ची केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही 500 रुपयाची योजना ती न घेता 1,500 रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे. यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवली.
आत्ताच अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे काही बहिणींना 500 रुपये हे मिळणार आहेत आणि ते 500 रुपये घ्यायचे का 1,500 रुपये घ्यायचे ते त्याच बहिणींनी ठरवावं असे अजितदादांनी स्पष्टपणे मीडियासमोर लाईव्ह येत सांगितलं आहे. तर आता हे 500 रुपये कोणत्या बहिणींना मिळणार, त्यांनी कोणता चॉईस निवडायचा, तुम्हाला कोणत्या जर तुम्ही 500 रुपये मिळण्याचा चॉईस निवडावा की 1,500 मिळण्याचा चॉईस निवडावा, कोणता तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे निकषसुद्धा थोड्याफार प्रमाणात वगळले आहेत का, अजून 50,000 महिला या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये सरकारने निकष चेंज करून वगळले आहेत. तर या महिला कोणत्या असणार आहेत किंवा 500 रुपये निवडायचे की 1,500 रुपये महिन्याला निवडायचे, कोणत्यामधून तुम्हाला फायदा होणार आहे याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर जुलैमध्ये सुरू झालेली ladaki bahin yojana ही ladaki bahin yojana महायुतीच्या सरकारची गेम चेंजर योजना आहे आणि ही ladaki bahin yojana आम्ही कुठेच बंद करणार नाही, कधीच बंद करणार नाही, आमचे सरकार असेपर्यंत ही योजना चालूच राहणार असे महायुती सरकारने सांगितले सुद्धा आहे. परंतु सरकार वारंवार या योजनेच्या निकषांमध्ये काहीतरी चेंज करून परत परत लाडक्या बहिणींना वगळत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यात 50 लाख लाडक्या बहिणी वगळल्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा 30 ते 35 लाख लाडक्या बहिणींनी वगळल्या. आता तिसऱ्या टप्प्यात सुद्धा सरकारने आता 50,000 लाडक्या बहिणी या वगळल्या आहेत. आत्ता म्हणजे एप्रिल, जवळजवळ जुलैपासून एप्रिल मंथ आला तरीसुद्धा लाडक्या बहिणी वगळण्याचं काम हे सरकारचं चालूच आहे. पुढे कुठंपर्यंत राहू शकतं हे आता सरकारलाच माहीत. सरकारने पुन्हा आणखी काही निकष लावून लाडक्या बहिणी वगळण्याचं काम हे सुरूच ठेवलेलं आहे. त्यामुळे सरकार आणि सरकारचं यावरती स्पष्ट मत आहे की महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीला अर्थसंकल्पीय जे महाराष्ट्राचा कणा आहे त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचा जो आर्थिक तिजोरी आहे त्या आर्थिक तिजोरीला मोठा भार येत आहे लाडकी बहीण योजनेमुळं. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच महिला अशा आहेत की ज्या महिला पात्र नसूनसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. परंतु कमेंट्सच्या माध्यमातून ज्या महिलांचे मला प्रश्न येत आहेत त्याच्यावरून तर समजते अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या महिला पात्र आहेत त्यांची परिस्थिती कोणत्याही प्रकारची नाही, त्या महिला पूर्णपणे पात्र आहेत तरीसुद्धा आजपर्यंत त्यांना एकही रुपया आलेला नाही. आणि बऱ्याच अशा मी ओळखीत पाहिलं की अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या महिला पात्र नाहीत तरीसुद्धा त्यांना पैसे येत आहेत. त्यामुळे सरकारने छाननी करणं योग्यच आहे, परंतु योग्य प्रमाणात छाननी करणं हे मात्र तितकंच योग्य आहे. कारण सरकार गरीब ज्या महिला आहेत त्यांना वगळत आहे, त्यांना गृहीत धरत नाही, त्या पात्रतेत असूनसुद्धा त्यांना पैसे येत नाहीत असे सरकारने बऱ्याच महिलांच्या बाबतीत केलेलं आहे. त्यामुळे सरकारने छाननी करताना सुद्धा काळजीपूर्वक छाननी ही केली पाहिजे. सरकारने त्यामध्ये रूल लावले होता सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे एक अट महत्त्वाची होती की सरकारच्या इतर योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. आणि ही अट काय होती तर सरकारच्या इतर योजना म्हणजे सरकारची 1,500पेक्षा जास्त रकमेची इतर एखादी योजना असेल आणि त्या योजनेचा लाभ हा महिला घेत असतील तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असे सरकारने स्पष्टपणे सांगितले होते. मग आता सरकारने पुन्हा एक नियम चेंज करून नमो शेतकरी योजना जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहेत, आता ही योजना कोणती आहे तर ही राज्य सरकारची शेतकऱ्यांसाठीची योजना आहे आणि केंद्र सरकारकडून PM किसान योजना असे शेतकरी महिलांना वर्षाला 12,000 रुपये मिळतात. म्हणजे PM किसान योजनेचे 6,000 तर नमो शेतकरी योजनेचे 6,000 असे 12,000 रुपये महाराष्ट्रातील महिलांना केंद्र सरकारतर्फे आणि राज्य सरकारतर्फे मिळून मिळतात. परंतु राज्य सरकारने असे सांगितले होते की महिन्याला 1,500पेक्षा जास्त रकमेच्या योजनेचा ज्या महिला लाभ घेतात त्याच महिलांना नमो ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु आता तुम्ही पाहिलं तर नमो शेतकरी योजना ही अशी योजना आहे की ज्या योजनेमध्ये महिलांना महिन्याला 1,500 कुठेच मिळत नाहीत. महिन्याला त्यांना 1,500 मिळत नाहीत. तुम्ही पाहिलं तर वर्षाला 6,000 मिळतात, म्हणजे जवळजवळ महिन्याला फक्त 500 रुपये मिळतात. तरीसुद्धा सरकारने नमो शेतकरी योजनेत ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांना आम्ही फक्त लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये देऊ असे सांगितले आहे. आता नमो शेतकरी, आता तुम्हीच पाहायचं आहे की तुम्हाला कोणती योजना परवडणार आहे. तसं पाहिलं तर ही सरकारची चूकच आहे, कारण सरकारने अट सांगितलेली बरोबर आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला पात्रतेच्या अटीत बसायचं असेल तर तुम्हाला इतर 1,500पेक्षा जास्त रकमेच्या योजनेचा, महिन्याला 1,500पेक्षा जास्त रकमेच्या योजनेचा लाभ घेता येणार नाही, हे योग्यच आहे. आणि त्यानुसार त्यांनी बऱ्याच महिला वगळल्यासुद्धा आहेत. संजय गांधी निराधार योजना आहे, त्या अंतर्गतसुद्धा बऱ्याच महिला म्हणजे त्या त्या योजनेचा जर लाभ घेत असतील महिला तरीसुद्धा त्या महिला लाडकी बहीण योजनेतून वगळलेल्या आहेत. त्यामुळे सरकारने आता पुन्हा पुन्हा या नमो शेतकरी योजना अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत त्यांना फक्त 500 रुपये देणं म्हणजे ही महिलांना कुठेही परवडत नाही. आणि अजितदादांनी आज तरी स्पष्टच सांगितले की तुम्हाला कोणतं परवडतंय त्याचा लाभ तुम्ही घ्या. तुम्ही आता ऐकलंच असेल लाईव्ह अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आर्थिक राज्याची जी आर्थिक कणा आहे, ज्या राज्याची जी तिजोरी आहे त्याच्यावरती भार येत आहे आणि त्यामुळे आम्हाला काही नियम चेंज करावे लागत आहेत. परंतु हे सरकारने अगोदरच सांगायचं होतं, कारण लाडक्या बहिणींना ही फसवणूक झाल्यासारखं सरकारकडून बऱ्याच लाडक्या बहिणींच्या कमेंट्सच्या माध्यमातून उत्तरं येत आहे. आता राज्य सरकारने काय तुमच्याच हातामध्ये दिलं आहे. शेतकरी, यामध्ये शेतकरी महिला भरडल्या जात आहेत, कारण शेतकऱ्यांवर अगोदरच कर्ज आम्ही माफ करणार नाही हे तर स्पष्टपणे सांगितलेच आहे. पीक विमासुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना अजून मिळालेला नाही. नमो शेतकरी योजनेचा हप्ता फक्त सर्व शेतकऱ्यांना मिळालेला आहे, परंतु पीक विमा नाही बऱ्याच शेतकऱ्यांना, कर्जमाफी नाही बऱ्याच शेतकऱ्यांना. आणि आता ही तिसरा ठपका राज्य सरकारने शेतकऱ्यांच्यावरती बसवला आहे. शेतकरी महिलांना 1,500 मिळत होते, हे त्यांच्यासाठी खूप मोठी रक्कम होती. त्यामुळे अजितदादाने आज जे स्पष्टपणे वक्तव्य केलं हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप वाईट वक्तव्य आहे, कारण त्यांना शेतकरी महिलांना महिन्याला 500 म्हणजे काहीच नाही आणि ते महिन्याला 500, नमो शेतकरीचे 500 आणि लाडकी बहीण योजनेचे 500 असे देऊ असं सांगितलं आहे. नमो शेतकरी योजनेचे वर्षाला 6,000 रुपये आहेत, परंतु आपण जसं कॅल्क्युलेशन केलं तर महिन्याला 500 रुपयेच मिळतात. मग लाडकी बहीण योजनेचे 500 आणि नमो शेतकरी योजनेचे 500 म्हणून हजारच रुपये त्यांना मिळतात, 1000 रुपये. तसं पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचे त्यांना अगोदर 1500 रुपये मिळत होते. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेही या कोणत्याच योजना परवडणाऱ्या नाहीत. तुमचं यावरती काय मत आहे कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.